नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा निर्णय झालेला आहे. फक्त याच बँक खात्यामध्ये जे काही पैसे ते आता जमा होणार आहेत. बघा, कोणतं बँक खातं आहे त्याची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. कोणत्या बँकेचं ते खातं असणार आहे, कोणतं बँक खातं आहे त्याची महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत आणि त्याच बँक खात्यात तुमचे जे काही पैसे ते जमा होणार आहेत. त्यासोबतच महिलांना देखील शेवटची संधी आता आलेली आहे. कोणती शेवटची संधी आहे ती देखील आपण ह्यामध्ये पाहणार आहोत. तर सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिल्या जात असतात, तर सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. आता बघा, फक्त कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे ते जमा होणार आहेत त्याविषयीची महत्त्वाची माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महिलांनो आधार लिंक बँक खाते ज्यांचे त्याच खात्यात जमा होणार पैसे. बघा, इतके रुपये. नारी शक्ती दूत ॲप बंद, आता अर्ज करता येईल या पोर्टलवर. तर बघा, पोर्टलवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या ठिकाणी 12 ऑगस्टची माहिती आहे. जर आपण पाहिले तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्तापर्यंत जिल्ह्यातून 6,15,000वर ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यातील 5,90,000 महिलांच्या बँक खात्यात राखी पौर्णिमेला म्हणजेच 19 ऑगस्ट रोजी प्रत्येकी 3,000 रुपये वितरित केले जाणार आहेत. बघा, ह्या ठिकाणी जरी 19 ऑगस्ट दिलेले असेल तरी तुमचे जे काही पैसे आहेत ते 17 ऑगस्टला त्या ठिकाणी जमा होणार आहेत. 17 ऑगस्टला तुमच्या अकाउंटला 3,000 रुपये जे आहेत ते जमा होणार आहेत. दोन्ही महिन्यांचे पैसे, जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्रितरित्या तुम्हाला 3,000 रुपये मिळणार आहे. आता फक्त त्याच बँक खात्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत ज्या बँक खात्यांमध्ये बघा, पण ज्या महिलांचे बँक खाते आधार लिंक आहे त्यांच्याच खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. ज्यांच्या आधार लिंक आहे त्यांच्याच खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. 2.5 लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील 21 ते 65 वयोगटातील महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले आहेत. अनेकांनी त्यांच्याकडील राष्ट्रीयकृत बँकेचा क्रमांक दिला आहे. बघा, तुम्ही जर पाहिलं तर बघा, राष्ट्रीयकृत बँकेचा अनेक माता भगिनींनी त्या ठिकाणी जो काही क्रमांक आहे, बँक अकाउंट आहे ते दिलेले आहे, पण त्यातील बरीच खाती आधार लिंक नाहीत. बघा, त्यातील जर आपण पाहिले तर बरीच जी काही खाती आहेत ती या ठिकाणी आधार लिंक नाही, आधारशी सीडिंग नाहीत आणि आधारशी सीडिंग असणे अतिशय गरजेचं आहे. जर आधारला लिंक नसेल तर तुमचे पैसे येणार नाहीत, कारण हे जे पैसे आहेत ते DBTच्या माध्यमातून येणार आहेत. ठीक आहे, DBT direct benefit ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला पैसे पाठवले जाणार आहे. ठीक आहे, त्यामुळे त्या महिलांनी 2 दिवसात बँक खात्याला आधार लिंक न केल्यास त्यांना पहिल्या टप्प्यात लाभाची रक्कम मिळणार नाही. तर बघा, 2 दिवसांमध्ये तुम्हाला या ठिकाणी बँक लिंक करणे अतिशय गरजेचं आहे. त्यामध्ये जर आपण पाहिले तर काही काही बँकांची त्या ठिकाणी वेगळी वेगळी प्रोसेस आहे. म्हणजेच काही बँकांना त्या ठिकाणी 8 दिवस लागतात, काही बँकांना 4 दिवस, काही बँकांना 2 दिवस. तर जर त्या ठिकाणी लवकरात लवकर तुमचे जर आधार त्या ठिकाणी सीड होत असेल, लिंकिंग होत असेल तर तुमच्यासाठी उत्तम आहे. आता बघा, यामध्ये महत्त्वाची एक तुम्हाला या ठिकाणी सोल्युशन सांगतो. बघा, ज्या काही माता भगिनी आहेत त्यांनी एकच करायचे, आधारच्या वेबसाईटवर जायचे. त्या ठिकाणी आधारच्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला आधार सीडिंग त्या ठिकाणी ऑप्शन पाहायला मिळतो आहे आणि त्या ठिकाणी गेल्यावर तुमचा आधार नंबर जो काही कॅप्चा असेल स्क्रीनवर तो टाकून तुमचा OTP तुमच्या मोबाईलवर पाठवला जाईल. ज्या नंबरला ज्या आधार क्रमांकाला तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल त्या नंबरला तुम्हाला OTP पाठवला जाईल. तो OTP तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस पाहायला मिळेल. जर तुमचं बँक सीडिंग जे आहे ते ॲक्टिव्ह असेल, बघा ॲक्टिव्ह जर असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आता बघा, ॲक्टिव्ह फक्त त्याच खात्यांचं असायला पाहिजे जे अकाउंट तुमच्याकडे आहे. ठीक आहे, जर तुमच्याकडे ते अकाउंट नसेल किंवा तुमचं जर ते अकाउंट बंद असेल तर ते अकाउंट तुम्ही सुरू करून घ्या. 2 दिवसांमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी कालावधी आहे, तरच तुमच्या अकाउंटला पैसे येतील. बँक सीडिंग करणे अतिशय गरजेचं आहे. बघा, जी काही माहिती आहे त्यानुसार जर आपण पाहिले तर बरेचसे जे काही खाते त्यामध्ये आधार लिंक नाही आहे आणि त्यामुळे जे काही आधार लिंक नसल्यामुळे या ठिकाणी जे काही पैसे ते येणार नाही आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर आपण पाहिले तर बघा, आधार लिंक न केल्यास त्यांना पहिल्या टप्प्यात लाभाची रक्कम मिळणार नाही. त्यामुळे आता प्रत्येक महिलांनी आपले खाते आधार लिंक आहे किंवा नाही याची खात्री करावी लागणार आहे. ठीक आहे, आता कशी करायची खात्री तुम्हाला मी आत्ताच सांगितले. आधारच्या वेबसाईटला जायचं आहे, बँक सीडिंग चेक करायचे आहे, बँक सीडिंगवर तुमचा आधार नंबर कॅप्चर टाकायचा आहे, OTP येईल तो टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्टेटस पाहायला मिळेल. ॲक्टिव्ह असेल म्हणजेच तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. इनॲक्टिव्ह असेल तर ते ॲक्टिव्ह करून घ्या, संबंधित बँकेत जाऊन लवकरात लवकर चालू करून घ्या, म्हणजेच तुमचे पैसे त्या ठिकाणी येऊ शकतात. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर आपण पाहिले तर बघा, सध्या अर्जातील जे काही त्रुटी आहेत त्या पूर्ततेसाठी 2 दिवसांचा अवधी देण्यात आला असून त्यांचे अर्ज तालुका स्तरावरून जिल्हास्तरीय समित्यांच्या माध्यमातून शासनाला पाठवले जात आहे. त्यानंतर बघा, सर्व पात्र अर्जदार महिलांच्या खात्यात राखी पौर्णिमेची ओवाळणी म्हणून 3000 रुपये वितरित होतील. त्यानंतर पुढील टप्प्यात उर्वरित अर्जदार महिलांच्या खात्यात ही रक्कम जी आहे ती वर्ग केली जाणार आहे. त्यानंतर बघा, नारी शक्ती दूत ॲप जे आहे ते बंद करण्यात आले आहे. अर्जासाठी आता स्वतंत्र पोर्टल आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर सुरुवातीला नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज उपलब्ध करून देण्यात आले होते. त्यामध्ये जर आपण पाहिले तर जवळपास 70 ते 80% अर्ज जे आहेत ते नारी शक्ती दूत ॲपवरच भरले गेलेले आहेत. ठीक आहे, जर आपण पाहिले तर 1 कोटींपेक्षा जास्त अर्ज नारी शक्ती दूत ॲपवर आलेले होते. त्यावर 2.25 ते 2.5 कोटी महिलांनी अर्ज केले. आता ते ॲप बंद करण्यात आलेले असून अर्ज करायला नवीन पोर्टल आहे. नवीन पोर्टल कोणतंही लक्षात घ्या. बघा, या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, लाईव्ह मी तुम्हाला दाखवलेलं आहे कशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. फक्त मोबाईलवरून तुम्ही अर्ज करू शकता, त्याची देखील माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, जर तुमच्याजवळ लॅपटॉप असेल, PC असेल तर उत्तम आहे, नसेल तर तुम्ही मोबाईलवरून देखील अर्ज करू शकता, त्याची देखील माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, तो व्हिडिओ देखील पाहू शकता. त्यानंतर बघा, बँक खात्याला आधार लिंक करणे जरुरी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सोलापूर जिल्ह्यातील 6,15,000 महिलांनी आत्तापर्यंत अर्ज केले असून त्यापैकी 5,90,000 महिलांचे अर्ज अंतिम करून यादी शासनाला पाठवलेली आहे. त्यांच्या अर्जात त्रुटी आहेत त्यांना दुरुस्तीसाठी संधी देण्यात आलेली आहे, पण ज्यांचे बँक खाते आधार लिंक नाहीत त्यांना बँकेत जाऊन खाते आधार लिंक करून घ्यावे लागणार आहे. या संदर्भात बघा, प्रसाद मिरकले, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, जिल्हा परिषद यांनी माहिती दिली आहे. त्यामुळे <coughs> लवकरात लवकर सर्वांनी बँक खातं जे आहे ते त्या ठिकाणी लिंक करून घ्यायचं आहे. बँक खातं लिंक केल्यानंतरच तुम्हाला पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी मिळणार आहे. आता महिलांसाठी शेवटची संधी काय आहे ती पाहूया.
तर पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींना एकच शेवटची संधी, नाही तर अर्ज होणार बाद. तर बघा, संपूर्ण माहिती आजच आलेली बातमी ही देखील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आत्तापर्यंत 1,45,76,091 महिलांनी या योजनेसाठी नोंदणी केल्याची माहिती आहे आणि आत्तापर्यंत एकूण 1,34,30,784 अर्ज जे आहेत ते पात्र ठरलेले आहेत. 1,34,30,784 अर्ज. त्यामुळे नोंदणी केलेल्या महिलांचा आकडा आणि पात्र उमेदवारांचा आकडा पाहता साधारण अंदाजे 11,45,235 अर्ज बाद ठरण्याची शक्यता आहे. या बाद ठरलेल्या महिलांसाठी एक शेवटची संधी आहे. नेमकी ही संधी काय आहे हे जाणून घेऊया. तर बघा, ही संधी तुमच्यासाठी काय असणार आहे ते आपण जाणून घेऊया. बघा, अनेक महिलांनी अर्ज करताना अनेक चुका केलेल्या आहेत, जसे आधार कार्डवर फोटो नाही, हमीपत्र अपलोड केले नाही, आधार कार्डवर संपूर्ण नाव नाही, चुकीची कागदपत्रे अपलोड करणे, बँकेचा तपशील व्यवस्थित न भरणे, कागदपत्र आणि फॉर्ममध्ये तफावत अशा अनेक कारणांमुळे तुमचे अर्ज हे दुरुस्तीसाठी पाठवण्यात आलेले आहेत. ही दुरुस्ती करून तुम्हाला अर्ज पुन्हा अपलोड करायचे आहेत, पण ही दुरुस्तीची तुमच्याजवळ शेवटची संधी असणार आहे. त्यामुळे काळजीपूर्वक फॉर्म भरून सबमिट करा, नाहीतर तुमची ही संधी देखील त्या ठिकाणी वाया जाणार आहे. कारण शेवटची संधी आहे तुम्हाला एडिटसाठी. जर तुम्हाला एडिटची संधी आली असेल तर एडिट व्यवस्थित करा, तरच तुम्हाला एडिट जो आहे तो त्या ठिकाणी अर्ज मंजूर होऊ शकतो. आणि शेवटची संधी आहे, ही संधी गेल्यानंतर पुढची संधी मिळते किंवा नाही त्याबाबत अजून कुठल्याही पद्धतीची माहिती नाही, तर त्यासाठी शेवटची संधीचं व्यवस्थितरित्या सोनं करा. अर्ज एडिट करताना व्यवस्थितरित्या एडिट करा. जर तुमचं documents चुकलं असेल तर ते व्यवस्थित टाका, स्पष्ट टाका, म्हणजेच ते दिसेल अशा पद्धतीने, किंवा मग नावामध्ये तफावत असेल, आधार कार्डप्रमाणे नाव नसेल तर ते व्यवस्थित त्या ठिकाणी भरायचं आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती लाडकी बहीण योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. तर सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची अपडेट घेऊन आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.